नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत.
आज आपण खमंग खुसखुशीत आणि कमी तेलकट असलेला समोसा बनवणार आहोत. आवाज ऐका, हे पहा. हा समोसा भन्नाट चवीचा तर लागतोच, तेलकट बिलकुल होत नाही आणि दोन दिवस असाच खुसखुशीत राहतो. समोस्याचं आवरण तेलकट होऊ नये तसंच खुसखुशीत राहावं, स्टफिंग आहे ते अधिक चविष्ट व्हावं त्यासाठी सिक्रेट मसाला टाकलेला आहे. समोस्याचं पीठ मळण्यापासून ते अगदी तळेपर्यंत अनेक टिप्स वापरून साध्या सोप्या पद्धतीने आपण समोसा बनवलेला आहे आणि तोही अगदी मार्केटपेक्षा भारी चवीचा. किती खुसखुशीत झालंय, आवाज ऐका बघा. रेसिपी बनवता बनवता अनेक टिप्स आणि ट्रिक्सचा वापर करून दोन दिवस खुसखुशीत राहणारा समोसा बनवणार आहोत. वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करू. एक मोठा खोलगट बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये दोन कप मैदा चाळून घेतलेला आहे. मैदा चाळून घेतल्यामुळे कचरा तर निघून जातोच, पण त्यातील कण हे वेगवेगळे होतात, त्यामुळे समोसा खुसखुशीत होण्यास मदत होते. ही पहिली टीप आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलं, एक चमचा ओवा हातावरती चोळून मग मिक्स करायचा, त्यामुळे ओव्याची चव अतिशय छान लागते. आपण दोन कप मैदा घेतलेला आहे आणि हा पाव कप आहे, म्हणजे आठवा भाग आहे. म्हणजे दोन कप मैद्याला वन फोर्थ कप तूप किंवा तेल टाकायचं. तूप मी पातळ करून घेतलेलं आहे. तूप किंवा तेलाचं मोहन घालताना ते गार घालायचं, गरम नको. अशा प्रकारे दोन्ही हातावर घेऊन व्यवस्थित चोळायचं आणि अशी मूठ करून पाहायची, म्हणजे ही जी मूठ बनवलेली असते, जो गोळ असतो तो तुटला नाही पाहिजे. असा या प्रकारे जर आपलं मोहन झालं तर जे आवरण असतं ते अतिशय परफेक्ट बनतं. ही दुसरी टीप आहे. आपण ज्या कपाने दोन कप मैदा घेतला त्याच कपाने मी एक कप पाणी घेतलेलं आहे आणि पाणी टाकताना थोडं थोडं टाकायचं, कारण आपल्याला पीठ पातळही करायचं नाही किंवा फार कडकही करायचं नाही. तर चपातीचं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडं कडक करायचं आहे, कारण फार कडक केलं तर पीठ लाटण्यास कठीण जातं आणि समोसे तळताना तेलामध्ये सुटतात. मध्यम कडक पाहिजे, म्हणजे फार कडकही नको आणि फार नरमही नको. आवरणाचं पीठ जर व्यवस्थित मळलं असेल तर समोसा हा खुसखुशीत होतो. ही तिसरी टीप आहे. पहा कितपत कडक झालेला आहे हे पाहू. अशा प्रकारे आपलं एकदम परफेक्ट पीठ मळून झालेलं आहे. आता हे वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. हे पीठ मळण्यासाठी मला बरोबर अर्धा कप पाणी लागलेलं आहे. मीडियम गॅसवरती पॅन गरम झालेला आहे आणि एक चमचा अख्खे धने, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीसोप.
हे हलकंसं भाजून घ्यायचं. यामुळे समोस्याचा मसाला आहे तो अतिशय चविष्ट लागतो. हा आपला सिक्रेट मसाला आहे. आता धने, जिरे, बडीसोप त्यामध्ये किंवा मिक्सरवरती जाडसर कुटून घ्यायचं, म्हणजे ते दाताखाली आलं की छान लागतं. मार्केटमधून समोसा आणतो त्यामध्ये हा मसाला जरूर वापरला जातो, त्यामुळे त्याची चव ही भन्नाट लागते. या पद्धतीने जाडसरच ठेवायचा. आता पॅन गरम झालेला आहे आणि त्याच पॅनमध्ये आपण दोन चमचे तेल टाकलं. तेलामध्ये पाव चमचा जिरे टाकले, कारण जिरे आपण मसाल्यामध्ये टाकलेलेच आहेत, पण फोडणी छान बसावी म्हणून पाव चमचा जिरे टाकले. त्यानंतर एक मोठा चमचा हिरवं वाटण आहे, यामध्ये चार पाच मिरच्या, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं आणि थोडेसे जिरे आणि मीठ टाकून मी हे जाडसर मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. रेसिपीमध्ये सांगितलेल्या प्रमाणात आणि त्या पद्धतीने जर तुम्ही समोसा बनवला तर शंभर टक्के तुम्ही बनवलेला समोसा हा एकदम परफेक्ट बनेल. मसाला बारीक वाटून घेतला की मसाला एकसारखा होतो आणि सर्व भाजींना व्यवस्थित लागला जातो. नंतर त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचं. हिंगामुळे सुद्धा अतिशय चव भन्नाट लागते. पाव चमचा हळद टाकली आणि हे छानपैकी खमंग भाजून घेतलं. पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली, यामुळे कलर छान येतो. आणि हे सर्व व्यवस्थितपणे परतून घेतलं. खमंग भाजल्यानंतर त्यामध्ये मटार आहेत, ओले मटार आहेत, मी आधीच वाफवून घेतलेले आहेत. जेव्हा ओले मटार नसतील त्यावेळी फ्रोझन मटार वापरू शकता. त्यानंतर एक चमचा गरम मसाला, एक चमचा आमचूर पावडर टाकली. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला टाकू शकता. आणि एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, ती हातावरती चोळून घ्यायची आणि मग टाकायची. त्यामुळे समोस्याची भाजी अतिशय चविष्ट बनते आणि अगदी मार्केटपेक्षाही भारी चवीचा समोसा बनतो. तर हा आपला सिक्रेट मसाला आहे. आता त्यामध्ये मी आधीच शिजवून घेतलेले बटाटे टाकले, चार बटाटे घेतलेले आहेत. हे जवळजवळ वजनी म्हणाल तर चारशे ग्रॅम आहेत आणि मटार शंभर ग्रॅम आहेत. तर हा हातावरती असं कुस्करून टाकायचं, फार बारीक करायचं नाही. अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि पुन्हा व्यवस्थितपणे परतून घेतलं. चवीनुसार मीठ ॲड केलं. त्यानंतर तो धने, जिरे, बडीसोप याचं जाडसर कूट केलेले आहे ते टाकलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये दोन तीन मिरेसुद्धा ॲड करू शकता. मसाला टाकलेली ही भाजी आहे ती एकदम कोरडी करायची, पाण्याचा अंश बिलकुल ठेवायचा नाही. ओलसर भाजी राहिली तर समोसा हा लवकर नरम पडतो. ही आपली चौथी टीप आहे. अशा प्रकारे भाजी भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, त्यामुळे तुमचा वेळ वाचेल आणि ऐन वेळेला समोसा अगदी कमी वेळात होईल. जर समजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी समोसा करायचा आहे तर रात्री जरी तुम्ही हा मसाला बनवून भाजी ठेवली तरीही भाजी छान राहते आणि समोसे अगदी वेळेवर पटकन करता येतात.
पंधरा वीस मिनिट झालेले आहेत आणि आपलं पीठही छानपैकी मुरलेलं आहे. तर व्यवस्थितपणे चोळून घ्यायचं आणि याचा असा रोल करायचा. एक समान गोळे करायचे. या प्रकारे चपातीचा गोळा बनवतो त्यापेक्षा थोड्या छोट्या आकाराचे गोळे बनवले आणि सहा गोळे तयार झालेत. त्यापासून बारा समोसे बनतील. लाटताना तेलाची गरज भासत नाही कारण आपण तेलाचं मोहन टाकलेलं आहे. समोसा बनवताना आपण चपाती ज्याप्रमाणे बनवतो त्याप्रमाणेच चपाती बनवायची, फक्त ती अंडाकृती बनवायची आणि थोडीशी जाडसर बनवायची. अशा प्रकारे समोसा हा लाटून झाला आणि जाडी पाहाल तर अशा प्रकारे जाड पाहिजे. मधोमध कट करायचा आणि जी सरळ बाजू आहे त्याला पाणी लावून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा. आणि हातावरती घेऊन उजव्या हाताचा अंगठा आतमध्ये आणि डाव्या हाताने व्यवस्थितपणे फोल्ड करायचं, मधून बोट ठेवायचं आणि व्यवस्थित जॉईंट पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बोटाच्या साहाय्याने दोन्ही अंगठ्याने व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आणि आतून बोट घालून पहा. आणि जी जॉईंट केलेली बाजू आहे ती पुन्हा एकदा व्यवस्थितपणे जॉईंट करून घ्यायची आणि जॉईंट केलेली बाजू आपल्या साईडला ठेवायची आणि थोडीशी मोठी बाजू असते ती समोर ठेवायची आणि चमच्याने यामध्ये जो मसाला बनवून घेतलेला आहे पहा किती कोरडा झालेला आहे मसाला, तर तो मसाला भरून घ्यायचा म्हणजे ती भाजी भरायची. एक ते दीड चमचा व्यवस्थित भाजी भरायची आणि साईडला थोडी मोकळी जागा ठेवायची. आता पारी जी मी बनवलेली आहे ती एकदम ताजी आहे त्यामुळे मी लगेचच भरते, मला पाण्याची गरज नाही लागली. पण तुम्ही आधी बनवून ठेवले असतील तर समोरच्या दिशेने पाणी लावायचं आणि चिमटीत धरून अशा प्रकारे समोसा बंद करायचा. तयार भाजी असेल आणि पीठ तयार असेल तर अगदी पटकन समोसे बनतात. अजून एक समोसा बनवून दाखवते. सरळ बाजू आहे, आपण कट केलेली जी सरळ बाजू आहे त्याला पाणी लावून घेतलं, उजव्या हाताचा फोल्ड खाली टाकला आणि त्याच्या हात त्यावरती डाव्या हाताने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बंद करून घेतलं. आतमध्ये मी दोन तीन बोटं ठेवलेली आहेत आणि अंगठा बाहेरच्या दिशेने आहे. आतमध्ये बोट ठेवून आतून व्यवस्थितपणे दाबत यायचं आणि बाहेरून अंगठ्याने दाबायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आपण जसा मेहंदीचा कोन बनवतो त्या प्रकारे कोन बनवून घ्यायचा आणि जॉईंट केलेली बाजू आपल्याकडे ठेवायची आणि समोरच्या दिशेने पहा थोडी जास्त बाजू आहे तर तिथे एक चून मारायची, म्हणजे एक प्लेट घ्यायची आणि ती बंद करून घ्यायची. भाजी आतमध्ये व्यवस्थित सरकवायची आणि अंगठ्याच्या साहाय्याने हळूहळू दाबत जायचं. एखादी थोडी एक्स्ट्रा बाजू राहिली असेल तर तुम्ही ती बाजू कट करू शकता, म्हणजे त्याला व्यवस्थित शेप देऊ शकता फिरकीच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने. आणि अशा प्रकारे अगदी परफेक्ट असे आपले समोसे तयार झालेले आहेत. पटकन होतात, फक्त जॉईंट असतात ते व्यवस्थितपणे बंद करायचे. अशा प्रकारे मी चार समोसे बनवून घेतलेले आहेत आणि हे चार समोसे झाले. असे समोसे बनवून फ्रीजमध्ये ठेवले तरी तुम्ही ऐन वेळेलाही तळू शकता, बाहेर सुद्धा. ओल्या कापडामध्ये तीन चार तास छान राहतात.
तयार समोसे ऐन वेळेला अगदी दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही तळू शकता. गॅसवरती समोसे बुडतील इतपत तेल घेतलेलं आहे आणि ते मध्यम गरम झालेलं आहे. ही आपली पाचवी टीप आहे. फार गरम तेल असेल तर समोसे हे बाहेरून भाजल्यासारखे दिसतात आणि आतून कच्चे असतात आणि असे समोसे लगेच नरम पडतात. तर समोसे तळताना ते स्लो गॅसवरती तळायचे. तेल गरम झाल्यानंतर गॅस हा स्लो ठेवायचा आणि समोसे टाकल्यानंतर त्याचं टेम्परेचर हे थोडंसं लो होतं तेलाचं टेम्परेचर, त्यावेळी अगदी अर्ध्या मिनिटासाठी मीडियम करायचा आणि पुन्हा गॅस स्लो करायचा. ही महत्त्वाची टीप आहे. कोणताही पदार्थ खुसखुशीत जर व्हायचा असेल तर तळताना तो काळजीपूर्वक तळावा लागतो. समोस्याची एक बॅच तळायला साधारणपणे नऊ ते दहा मिनिट लागतात. फार घाई करायची नाही आणि उलटवायची पण घाई करायची नाही. साधारणपणे एक ते दीड मिनिट झाले तेव्हा आपण उलटवायचं आणि आता तोपर्यंत आपण दुसरे समोसे बनवून घ्यायचे. म्हणजे एका साईडला आपण समोसे तळतोय आणि दुसऱ्या साईडला मी पारी लाटून ठेवलेले आहेत. समोसे तळतायत तोपर्यंत आपण बाकीचेही समोसे करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आणि पटकन होतात. समोसा भरायची थोडीशी प्रॅक्टिस केली की लगेच जमतील. फक्त त्याचे जॉईंट असतात ते व्यवस्थितपणे दाबून घ्यायचे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, म्हणजे तळताना आपला समोसा सुटत नाही आणि तेलही खराब होत नाही. सोनेरी रंग आला की समोसे टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे. किती सुंदर झालेत पहा, अगदी पाहूनच खायची इच्छा होते. अतिशय कमी तेलकट, खुसखुशीत आणि आवाज ऐका, एवढे खुसखुशीत झालेले आहेत, अगदी पाहूनच खायची इच्छा होते. अशा प्रकारे मी सर्व समोसे स्लो गॅसवरती तळून घेतलेले आहे. तळताना जरा वेळ लागत असला तरी हे दीर्घकाळ टिकतात. अगदी दोन दिवस म्हटलं तरी समोसे हे खुसखुशीत राहतात. म्हणून तळताना थोडेसे पेशन्स ठेवायचे, म्हणजे बनणारा पदार्थ हा अतिशय खुसखुशीत आणि खमंग बनतो. या प्रमाणामध्ये बरोबर बारा समोसे झालेले आहेत. हे समोसे तुम्ही हिरवी चटणी किंवा तळून घेतलेल्या मिरच्या, टोमॅटो केचप कशाही सोबत खाऊ शकता. अतिशय भन्नाट चवीचे होतात. घरामध्ये काही छोटा प्रोग्राम असेल, हळदी कुंकू असेल, गेट टुगेदर असेल किंवा कोणी गेस्ट येणार असतील त्यावेळी हा प्रकार अतिशय भन्नाट बनतो. तसंच सर्व करायलाही सोपा जातो. परफेक्ट समोसा बनवण्यासाठी काही टिप्स. समोस्याचं आवरण हे कडक मळा, त्यानंतर ते वीस मिनिट भिजू द्या. आवरणामध्ये मोहन घालताना योग्य प्रमाणात घाला.
तेलाचं मोहन व्यवस्थितपणे हाताने चोळून मिक्स करा, म्हणजे प्रत्येक कणाला मोहन लागेल आणि समोस्याचं आवरण खुसखुशीत बनण्यास मदत होईल. तेलाचं मोहन जास्त प्रमाणात झाल्यानंतरही काय होतं की समोसे तेलामध्ये सुटतात, म्हणून तेलाचं मोहन हे योग्य प्रमाणात घाला. अशा प्रकाराने केलेले समोसे हे अतिशय चविष्ट, टेस्टी, खुसखुशीत आणि मार्केटपेक्षा भारी बनतात. तर तुम्हाला व्हिडिओ जर खरंच आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन टेस्टी, पौष्टिक आणि खुसखुशीत रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा. Thanks for watching.